श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उद्या मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी खास मुलांसाठी प्रत्येक आईने हिरव्या मुगाचा अतिशय जबरदस्त असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती होईल, मुलांच्या जीवनातील सर्व दुःखे संकटे अडचणी जे काही आहे तर ते गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा जेणेकरून योग्य ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जूनलाच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार अंगारकी संकष्टी चतुर्थी ही पंचवीस जूनला मंगळवारी असणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर ते अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. ही पूजा लाल रंगाचे वस्त्र परिधान करून जर तुम्ही केली तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करावा. हळदी कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करावीत. धूप अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये कधीही आपल्याला चुकूनही तुळशीचा वापर करायचा नाहीये. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळत असते आणि त्या व्यक्तीच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय तुम्ही या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी झोपण्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड. कापड घेताना आपल्याला कॉटनचे घ्यायचे आहे आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे मूग. हिरवे अख्खे मूग लागणार आहेत आपल्याला. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर ते हिरवे अख्खे मूगच घ्यायचे आहेत. मूग घेताना ते तुटके फुटके किंवा किडके नसावेत, ते चांगले अखंड असे हिरवे मूग घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, नजरदोष दूर व्हावा, तसेच त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर अभ्यास करूनही मनासारखे मार्क्स मिळत नसतील किंवा खूप किरकिर करत असतील तुमची मुलं किंवा अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा नोकरी त्यांना मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळाली तरी सुद्धा प्रमोशन होत नाही, म्हणजे अशा बऱ्याचशाच अडचणी, उद्योग धंदा व्यवसाय त्यांचा व्यवस्थित चालत नाही तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्हाला जेवढी मुले आहेत तर तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे जरी तुकडे घेतले हिरव्या रंगाच्या कापडाचे तरी सुद्धा चालेल. म्हणजे मुले जर तुमची दोन असतील तर दोन कापडाचे तुकडे घ्या किंवा मुले तीन असतील तर तीन कापडाचे तुकडे घ्या आणि जर एकच मूल असेल तर आपल्याला एकच कापड घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक मुलांसाठी आपल्याला वेगवेगळ्या कापडचा तुकडा लागणार आहे या उपायासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, या उपायासाठी प्रत्येक मुलासाठी वेगळा वेगळा कापडचा तुकडा लागणार आहे आणि प्रत्येक मुलासाठी आपल्याला सेपरेट एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बाप्पांना अक्षता, फुलं, हळदी कुंकू वाहायचं आहे. पण या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायला अजिबात विसरायचं नाही, कारण कोणतीही पूजा किंवा कोणताही उपाय हा दिव्याच्या साक्षीने केला तरच तो देवापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग गणपती बाप्पांना अक्षता, हळदी कुंकू, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर काय करायचे आहे तर आपण जे कापड घेतलेले आहे, हिरवे कापड घेतलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे जे आहेत तर ते बांधायचे आहेत आणि याची जी आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कापड जे आपण घेणार आहोत तर ते एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे बसतील एवढं छोटं जरी कापड घेतलं तरी सुद्धा चालेल. आता काय करायचं आहे पहा, एका लहान प्लेटमध्ये आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हिरवे कापड जे आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे. यानंतर उजव्या हाताने आपल्याला एक एक मूग घ्यायचे आहे आणि ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. म्हणजे एक मूग उचलायचा आहे, ओम गण गणपते असं म्हणायचं आहे आणि त्या कपड्यावरती हा मूग ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे, ओम गण गणपते म्हणायचं आहे आणि त्या कपड्यावरती ठेवायचं आहे. तर असं आपल्याला एकशे आठ वेळेला करायचं आहे. आणि यानंतर सगळे एकशे आठ हिरवे मूग त्या कपड्यावरती ठेवल्यानंतर त्या कपड्याला गाठ मारून त्याची पोटली बनवायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मुलांचं नाव घेऊन त्याच्या मागची जी काही इडापिडा आहे तर ती निघून जावी, त्याची प्रगती व्हावी, त्यांच्यावरील संकटे अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि एक पाच मिनिटे ही पोटली बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पोटली बाप्पांसमोरून उचलायची आहे, उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर त्याच्यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या मुलाच्या आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त लक्षात घ्या, ही जी वस्तू आहे, आपण जी आपल्या मुलाची वस्तू आहे तर ती चामड्याची नसावी. चामड्याच्या वस्तू सोडून इतर कोणत्याही वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्या मुलाचा जर टेबल असेल तर त्या टेबलवरती तुम्ही ठेवू शकता. तर हा उपाय करायचा अशा पद्धतीने करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला पंचवीस जून म्हणजे मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जूनला सकाळी आपले स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर सव्वीस जूनला वार आहे बुधवार, गणपती बाप्पांचा वार आहे, अतिशय चांगला योग आहे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही जी पोटली घेऊन गणेश मंदिरात जायचं आहे. गणेश मंदिरात गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, सोबत जातानाच आपल्याला गणपती बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचं फूल, त्यानंतर बाप्पांसाठी नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, दुर्वा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतर गूळ खोबरे जे आहे तर ते सुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोटली नेलेली आहे तर ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातून सर्व संकटे, अडचणी दूर होऊ देत आणि माझ्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होत जाऊ दे. म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे तुमच्या मुलांच्या बाबतीतील ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. म्हणजे माझ्या मुलाची अभ्यासात प्रगती होऊ दे, त्याला मनासारखी नोकरी मिळू दे किंवा नोकरी त्याचे प्रमोशन होऊ दे किंवा उद्योग धंदा व्यवसाय त्याचा तेजीमध्ये चालू दे. तर अशी जी इच्छा आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. तर हा उपाय करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि या वर्षातील सर्वात मोठी ही संकष्टी चतुर्थी आहे, ज्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी बोललं जातं. त्यामुळे आपण या दिवशी कोणताही उपाय केला तर तो अजिबात फेल जाणार नाही. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला जितकी मुलं असतील तितक्या पोटल्या बनवून आपल्याला त्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या उशीखाली किंवा मुलांच्या वस्तूजवळ ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली गणेश मंदिरात जाऊन बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. आणि आपल्या मुलांच्या जीवनातून अडचणी आहेत तर त्या निघून जाऊ देत, म्हणजे अडचणीतून बाहेर पडण्यासाठी बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि बाप्पा नक्कीच आपल्याला या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवतील आणि आपल्या मुलांच्या जीवनातील जी काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते बाप्पा दूर करतील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.